हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी ढब्बू मिरचीची किंवा शिमला मिरचीची भाजी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी मी माझी रेसिपी नसून माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. त्यासाठी मी दोन कांदे घेतले बारीक चिरून, शिमला मिरची घेतली कापून उभी, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, मेथी मेथीची पाने घेतली वाटीभर. अगदी साधी सोपी पद्धत आहे, टेस्टला अप्रतिम बनते. प्रथम एका कढईत दोन चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी परतल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. बघा, कमी साहित्यात कमी मसाल्यात खूप टेस्टी ही भाजी होते. नेहमीच्या डब्बू मिरचीच्या भाजीपेक्षा अशी भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. शिमला मिरची सगळ्यांनाच आवडते आणि अगदी वाफेवर शिजवली की खूप छान होते ती. लसूण परतल्यानंतर आपण उभा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. बघा, उभा चिरलेला आहे, कांदा बारीक करायचा नाही जास्त, उभाच टाकायचा तेलामध्ये, त्याचे परत सुटून जातात, त्यामुळे उभा चिरला तर काही हरकत नाही, पण छान लागतो, कारण की शिमला मिरची देखील आपण उभीच चिरली आहे. बघा, कांदा तेलात छान परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये शिमला मिरची टाकणार आहोत, नाही मेथी टाकणार आहोत, सॉरी. मेथी अगदी वाटीभर घेतली. मेथीने पदार्थाची चव इन्हॅन्स होते, टेस्टी होतो खूप पदार्थ आणि मेथीचा वास तेलामध्ये परतल्यावर खूप टेस्टी होतो. नक्की ट्राय करा अशी भाजी, तुम्ही आजपर्यंत कधीही केली नसेल डब्बू मिरची आणि मेथीची भाजी एकत्र माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या सासूबाई खूप छान करतात हा स्वयंपाक. त्यानंतर शिमला मिरची उभी चिरून घेतली ती टाका. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. तोंडाला चव नसेल तर ही भाजी नक्की करून बघा. अगदी वाफेवर तयार करायची आपल्याला, कुठेही जास्तीचे मसाले वगैरे काही वापरायचं नाही. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिमला मिरची एक मिनटं परतल्यानंतर आपण त्यामध्ये स्वादानुसार मीठ वापरणार आहोत. शिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही आणि जास्त शिजू देखील द्यायची नाही, क्रंची छान लागते. मीठ टाकल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण मसाला, अगदी बेसिक मसाले, तुम्ही हे मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे फक्त लाल तिखट आणि धना पावडरचा वापर करणार आहे, हळद, मी बाकीचं काही वापरणार नाही. तुम्ही हवे असल्यास कांदा लसूण मसाला, काळा मसाला देखील वापरू शकतात, पण साध्या पद्धतीने जितकी छान लागते भाजी तितकी छान बाकी इतर मसाले टाकून होत नाही, म्हणून मी माझ्या पद्धतीने करते. एक चमचा धना पावडर, चवीनुसार लाल तिखट आणि हळद, बस, बाकी काही वापरलं नाही. बघा, परतून घ्यायचं एक मिनिट तेलामध्ये मसाला आणि त्यानंतर शेंगदाण्याचं बारीक कूट टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे, पण शेंगदाण्याच्या कूटने छान लागते भाजी. अगदी दोन ते तीन चमचे वापरला आहे बघा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट वापरल्यानंतर आपण पुन्हा एकदा म भाजी परतून घेऊ एकदा. गॅसची फ्लेम इथे मीडियमच आहे.
अगदी दहा मिनिटात तयारी करण्यापासून तर भाजी शिजण्यापर्यंत फक्त दहा मिनिट लागतात, कुठे जास्तीचा वेळ लागत नाही. आपल्याकडे वेळ नसल्यास आणि तोंडाला चव नसल्यास ही भाजी नक्की ट्राय करा. माझ्या सासूबाईंची रेसिपी कशी वाटली मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे बस. वाफ काढल्यानंतर पुन्हा एकदा परतून घेऊ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची. झाली आपली शिमला मिरचीची टेस्टी टेस्टी अशी भाजी, चवीला अप्रतिम होते. नक्की ट्राय करा मेथी वापरून ही शिमला मिरचीची भाजी, तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने कराल. आता सर्व करूया ही भाजी आपण चपातीबरोबर जास्त छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची वरून आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा परतायचे बघा. कोथिंबीर टाकल्यानंतर एक तेलामध्ये पुन्हा एकदा परतून घेऊ. झाली आता भाजी आपली, सर्व करूया गरमागरम ढबू मिरचीची भाजी किंवा शिमला मिरचीची भाजी आहे ना वेगळी पद्धत बनवण्याची माझ्या सासूबाईंची. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या मंडळी गरमागरम शिमला मिरची खायला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.